नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रामध्ये बऱ्याच जणांचे 9 दिवसाचे उपवास असतात. चला तर मग आज नवरात्र उपवासासाठी वरई किंवा बयाला, वरईला बरेच जण भगर म्हणतात, साबुदाणा न भिजवता झटपट तयार होणाऱ्या एकाच पिठापासून बनवलेल्या रेसिपी पाहणार आहोत. बनवायला खूप सोप्या आहेत, तेलकट न होणाऱ्या आहेत आणि पोटभरीच्या आहेत. तसेच याबरोबर आपण ओल्या नारळाची चटणीही बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी इथं मी 1 कप ओल्या नारळाचे बारीक काप करून घेतले आहेत, 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले आहेत, 1 इंच आलं, पाव कप भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतले आहेत आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून हे मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर घातली तरीही चालेल. बघा, मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तयार चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तडका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 2 लाल मिरच्या घातल्या आणि मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली. तयार फोडणी चटणीवरती घालून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता इथं आपण पीठ बनवण्यासाठी मी 2 प्रमाणामध्ये सांगणार आहे. तुम्ही कपाने किंवा किलोच्या प्रमाणात घेऊ शकता. 1 कप वरई घेतलेली आहे, त्याला पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. नंतर दुसरं प्रमाण 1 किलो वरईसाठी इथं मी 200 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजल्यामुळे हलका होतो आणि लगेच बारीक होतो. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून साधारण 4 ते 5 मिनिट आपण इथं साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून थंड झाल्यानंतर वरईमध्ये मिक्स करून इथं मी हे पीठ गिरणीतून अगदी बारीक दळून आणलेलं आहे. उपवासाचं पीठ जिथं दळून मिळतं तिथून दळून आणलेलं आहे. जर तुम्ही कपाच्या प्रमाणात करत असाल तर ते मिक्सरला बारीक केलं तरी चालेल. अगदी बारीक पीठ तयार करायचं आहे. चला तर आपण तयार पिठापासून सुरुवातीला डोसा बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी तयार पिठातलं 1 कप पीठ घेतलं, ते बाउलमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातली, चवीनुसार मीठ, 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि ज्या कपाने पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने आपण पाणी घेणार आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घेतलेलं आहे, पूर्ण 1 कप पाणी घातलं. यानंतर मी आणखीन पाणी घालणार आहे. सर्व पीठ भिजवण्यासाठी मला एकूण 2 कप आणि वरती पाव कप असं 2.25 कप पाणी या पिठासाठी लागलेलं आहे. पीठ अगदी आपल्याला पातळ असं तयार करायचं आहे, म्हणजे अगदी छान मस्त जाळीदार आपले डोसे तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं इथं पीठ तयार झालेलं आहे. गॅसवरती मी इथं नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती थोडंसं 1 चमचा तूप घातलं आणि पाण्याचा शिंतडा दिला. त्यावरती आता हे तयार पीठ या पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघा, इथं मी सगळीकडे मस्त असं पीठ तव्यावरती घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. डोसा भाजायला थोडासा वेळ लागतो, पण साईडनं डोसा सुटेपर्यंत आपल्याला हा पलटी करून घ्यायचा नाही. एक 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता तव्याच्या साईडनं हा डोसा सुटायला सुरुवात झालेली आहे. तर उलतानाच्या साह्याने याच्या कडा सुरुवातीला आपण सोडून घेऊया, म्हणजे आपल्याला पलटताना डोसा तुटत नाही. बघा, या पद्धतीने इथं मी कडा काढून घेतलेल्या आहेत. आता हा डोसा मी पलटून घेत आहे. अगदी मस्त, अगदी छान जाळीदार इथं आपला डोसा तयार झालेला आहे. दुसऱ्याही बाजूने मी थोडासा भाजून घेतला. आपला डोसा अगदी मस्त भाजून तयार झालेला आहे. तयार डोसा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसराही डोसा अगदी मस्त खमंग असा भाजून घेतलेला आहे. बघा, तुम्ही पाहू शकता अगदी छान मस्त पातळ असा आपला या पद्धतीने अगदी झटपट डोसे तयार होतात. बघा, अगदी हलका भरपूर जाळी असलेला मस्त असा डोसा या पद्धतीने तयार झालेला आहे. आपण पीठ जराही न भिजवता अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. या उपवासाला अशी पोटभरीची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, खूप छान टेस्टी बनते ही. हा डोसा तुम्ही ओल्या नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याच्या चटणी दहीबरोबर खाऊ शकता. चला तर आपण आता पुढची रेसिपी पाहूया, ढोकळा. अगदी छान टेस्टी वरई किंवा साबुदाणा न भिजवता झटपट होणारा ही ढोकळ्याची रेसिपी आहे. जे आपण पीठ तयार केलेलं आहे त्या पिठातलं 1 कप पीठ मी इथं घेतलेलं आहे. हे पीठ मी एका बाउलमध्ये घेते. त्यामध्ये अर्धा चमचा हिरवी मिरची आल्याची पेस्ट घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि ज्या कपाने पीठ घेतलं आहे त्याच कपाने इथं मी पाणी घालणार आहे. बघा, 1 कप पिठासाठी इथं मला 1 कप पाणी लागलेलं आहे आणि हे पीठ जास्त पातळ न भिजवता थोडंसं घट्टच भिजवायचं आहे. बघा, 1 कप पूर्ण पाणी मी या पिठामध्ये घातलेलं आहे. थोडंसं घट्टसर हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता इथं पीठ तयार झालेलं आहे. गॅसवरती स्टीमरमध्ये पाणी ठेवून उकळत ठेवलेलं आहे आणि ढोकळ्याच्या प्लेटला मी सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे खाली ढोकळा आपला चिटकत नाही. सुरुवातीला आपल्याला गॅसवरती स्टीमर पाणी उकळत ठेवायचं आहे, म्हणजे लगेच ढोकळा आपला फुलला जातो. तयार पिठामध्ये एक छोटं इनोचं पॅकेट घातलं आणि त्यावरती 1 चमचा पाणी घालून व्यवस्थित असं मस्त फेटून घेतलं आणि पटकन असं आपल्याला ढोकळ्याच्या प्लेटमध्ये हे तयार पीठ घालून घ्यायचं. थोडंसं टॅप करायचं म्हणजे सगळीकडे एकसारखं पीठ पसरलं जातं आणि वरून मी थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे तयार पिठाची प्लेट उकळी आलेल्या पाण्यावरती सावकाश अशी ठेवून घ्यायची. स्टीमरचं झाकण बंद करून गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून 10 मिनिट मी इथं ढोकळा वाफवून घेतलेला आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा इथं आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे. सावकाशाची आता ही तयार ढोकळ्याची प्लेट मी काढून थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता ढोकळा अगदी फुगलेलाही आहे. आता हा थंड झाल्यानंतर यावरती मी फोडणी करणार आहे. 1 चमचा साजूक तूप तडका पॅनमध्ये गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 2 लाल मिरच्या घातल्या आणि तयार फोडणी ढोकळ्यावरती घालून घेतलेली आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. आता हे मस्त ढोकळा आपला इथं तयार झालेला आहे. तर ढोकळ्याच्या सुरुवातीला असं चाकूच्या साह्याने कडा काढून घ्यायच्या, म्हणजे ढोकळा काढताना तुटत नाही आणि याला काप करून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा इथं मस्त असे आपले ढोकळ्याला काप करून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान जाळीदार असा ढोकळा मऊ असा आपला इथं तयार झालेला आहे. हा ढोकळा तुम्ही आपण जी ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे त्याबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता. अगदी मस्त असा मऊसूत जाळीदार इथं ढोकळा तयार झालेला आहे. जर तुम्ही उपवासाला इनो खात नसाल तर इनोच्या ऐवजी तुम्ही ढोकळा बनवताना काय वापरायचं हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण यानंतर मस्त अशी टम्म फुगलेली वरई आणि साबुदाण्याची भाकरी बनवणार आहे. जे आपण तयार पीठ केलेलं आहे त्यातलं भाकरीसाठी लागेल तेवढं पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून मस्त हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीला जसं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर मी हातावरती याचा गोळा थोडासा असा चपटा करून घेतला. ताटामध्ये सुक्कं पीठ टाकून ही भाकरी थापून घ्यायची आहे. अगदी छान मस्त ही भाकरी थापली जाते. अगदी खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. मस्त अशी इथं भाकरी आपली माझी थापून तयार झालेली आहे. गॅसवरती तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती ही भाकरी घालून घेतली. सुक्कं पीठ असणारी बाजूवरती करायची आहे आणि सुक्कं पीठ असणाऱ्या साईडला मी इथं पाणी लावून घेतलं आणि पाणी थोडंसं वरचं सुकलं की लगेच ही भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पांढरी शुभ्र भाकरी इथं आपली तयार होत आहे. एका बाजूने भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने ही भाकरी आपण अशी पलटून थोडी थोडी फिरवून भाजून घ्यायची, म्हणजे सगळीकडून एकसारखी भाजली जाते आहे. मागच्या साईडने भाकरी भाजून झाल्यानंतर पुढच्या साईडने मी पलटी करून भाकरी इथं भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त टम्म फुगलेली अगदी छान अशी आपली इथं भाकरी तयार झालेली आहे. अगदी छान खरपूस भाजलेली आपली वरई आणि साबुदाण्याची भाकरी बघा इथं तयार झालेली आहे. ही भाकरी तुम्ही दही, शेंगदाण्याची चटणी किंवा उपवासाला चालणाऱ्या भाज्या आहेत त्याबरोबर खाऊ शकता. अगदी छान टम्म फुगलेली बघा तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त अशी आपली इथं भाकरी तयार झालेली आहे. तसेच शेंगदाण्याची आमटी आणि उपवासाला चालणाऱ्या भाज्यांबरोबर ही भाकरी खाऊ शकता. अगदी ही एक भाकरी जरी खाल्लं तरी पोट भरलं जातं आणि ॲसिडिटीही होत नाही. चला तर आपण यानंतर मस्त अशी टम्म फुगलेली जाळीदार इडली बनवायला सुरुवात करूया. अगदी छान मस्त इडली या पद्धतीने तयार होते. आणि सुरुवातीला इथं मी इडली पात्राला सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे. पीठ तयार करायच्या अगोदर ही पूर्व तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. तर दोन भांड्यांना मी इथं इडलीच्या पीठ तूप लावून घेतलेलं आहे. आता 1 कप पीठ तयार पिठातलं मी घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट टाकली आणि ती मिक्स करून घेतली आणि लागल तसं पाणी घालणार आहे. ज्या कपाने पीठ घेतलं आहे त्याच कपाने मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. बघा हे पीठ आपल्याला थोडंसं घट्ट भिजवायचं आहे. 1 कप पाण्यामधलं 2 चमचे पाणी शिल्लक राहिलेले आहे. आता या पिठामध्ये मी इनोचं 1 पॅकेट घातलं, त्यावरती राहिलेलं कपातलं पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा मस्त इथं पीठ आपलं फुललेलं आहे. छान एकसारखं पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी अगदी सहज मस्त असं हे पीठ इडली पात्रामध्ये घालून घेत आहे आणि थोडंसं टॅप करायचं म्हणजे एकसारखं पीठ पसरलं जातं. या प्रमाणात इथं माझ्या 7 इडल्या तयार झालेल्या आहे. अगदी साबुदाणा वरई न भिजवता झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. उकळी आलेल्या स्टीमरच्या पाण्यामध्ये या दोन्हीही प्लेट मी ठेवून घेतल्या. स्टीमरचं झाकण बंद करून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून 10 मिनिट इथं मी इडली वाफवून घेणार आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशा टम्म फुगलेल्या अगदी छान वाफळलेल्या इडल्या आपल्या इथं तयार झालेल्या आहे. इडलीची भांडे मी इथं थंड करण्यासाठी ठेवलेली आहेत. बघा इडली थंड झालेली आहे. चाकूच्या साह्याने थोडीशी सुरुवातीला अशी साईडने काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अगदी छान हलकी फुलकी टम्म फुगलेल्या इडल्या इथं आपल्या तयार झालेल्या आहे. तयार इडल्या तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. अगदी छान मस्त टम्म फुगलेल्या इडल्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. अगदी 4-5 इडल्या खाल्ल्या तरी मस्त असं आपलं पोट भरलं जातं. तुम्ही पाहू शकता अगदी छान जाळीदार इथं इडल्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी सांगितलं होतं की जर तुम्ही उपवासाला इनो खात नसाल तर इनोच्या ऐवजी 1 कप तयार पिठासाठी पाव कप घट्ट आंबट थोडंसं दही आणि अर्धा लिंबाचा रस घालून ही तुम्ही हे पीठ बनवू शकता ढोकळा आणि इडलीसाठी. Thank you.